खुशियां मिले तुझको सारे जमाने की. जगण्याची आस तुझ्या पदराशी बांध.
मी गेलो. मरी बोललास.
कमी पण करत नाही.
So hello guys, welcome, good morning and कसं काय? तर गाईज, आजचा आमचा बापरे चेहरा न तर ओळखत आहे, शेवटचा दिवस आहे आज. शिव आमच्यासोबत शेवट आहे, म्हणजे इथून पुढे आहे.
दिल रोया के अख भर आई किसी से अब क्या.
तो पण जाणार आहे, आम्ही पण जाणार आहे. आता ॲक्च्युली आम्ही आता असं कळलं की शिवची संध्याकाळी होते, पण आमच्यासोबत येणार आहे. आम्हाला सोडायला तर येणार होता, पण तिकडनं परत ये जा करण्यापेक्षा ह्याची गाडीला तिथंच तो थांबणार है ना.
मला वेळ वेळ नाही
आणि मग डायरेक्ट तो जाणार आहे वर्धाला. याचे पेपर आहे, एक्झाम आहे. Best of luck.
Thank you.
चांगला पेपर दे.
Thank you, thank you.
येताना पांढरा येतोय, जाताना निळा जाऊ दे, बरोबर.
हां.
सो चला गाईज, सो आज आता आम्ही निघतोय. पुणे सोडते. आमचं पुण्याचं शूट सगळंच झालेलं आहे, फिरणं, मज्जा मस्ती आहे की नाही? चेहरा क्या देखते हो,
एक दिल में उतर कर देखो ना. चला, लवकरात लवकर या, लवकर जा आणि लवकर या. मेन म्हणजे जातो कशासाठी आपण?
असं आहे का? यायसाठी.
वापस यासाठी.
बास.
चला.
कशी लढाई. सो चला, वंदे भारत आहे गाडी, त्यामुळं आमची बॅग वगैरे पॅकिंग झालेली आहे. स्वतः आम्ही निघतो.
निघत पण नाही अजून. निघतंय. हात तर ढिला ठेव. ढिलाच आहे म्हणजे.
इधर स्टोरेज का बहुत ही टेंशन लग रहा है. एकशे अठ्ठावीस तरी चांगलं आहे तुझे पण.
शिव, ए शिवा, तू आता तिकडून येशील ना, कूलर मध्ये पाणी टाकताना बटन बंद करून पाणी टाकत जा.
काय नाही होत एकशे अठ्ठावीस मध्ये.
चालू कूलर मध्ये टाकू नको.
अरे, मी सरक साईडला सरकवतो ना तेव्हा बी मी.
लेवल आहे ते.
चला काय, आता मँगो चिरा सुरू आहे आणि आज आम्ही निघणार आहे कुठे तरी. मरी बोललास.
चला.
हा.
तिथं पहिलेच म्हणते नाही.
पाणी राहील.
बॉटल घे शिव.
हा.
हम्म? अरे
ए का ग, नको रडू, गबस.
ए रडायचं नाही रे. काय रडवायसाठी आणलं काय तिला?
ए रडू नका रड्या.
ए रडायचं नाही रे, रडायसाठी आणलं का तिला? नाही रडायचं तिला, जाऊ दे ती येते.
आई
ए
गबस की, रड नकोस.
रडून पाठवू नका तिला.
अरे आई तिला जाऊ दे, ती येते मग. काय एवढं लोट नको घेऊ.
तिला घेऊन जा व्यवस्थित.
हम्म.
हम्म?
हम्म.
जा व्यवस्थित हा.
हा थांब, पहिले तिला भेट. ओ पेशंट आ जाओ मिलने.
पेशंट.
अच्छा व्हीलचेअर आ जाओ बैठो.
चल.
थांब थांबा थांब स्टार्ट.
काळजी घे, व्यवस्थित जा.
यायला एक द्या पाण्याची बॉटल तो पण.
हा ए, आता शॉर्टसाठी घ्या. ए चालू करा शॉर्ट
Thank you. हा, महिनाभर लय हेल्प झाली.
शॉर्ट शॉर्टसाठी अजय सर शॉर्टसाठी.
टेन्शन वाटत होते ते दो दोघ जण टेन्शन घेतात नाही. हा?
ए मला भेटू द्या.
आता खरं रडते.
अ, जी पाया पडून ते रे.
घे ना, इथंच नाही पाया.
बस बस.
ये काय?
लवकर जा, लवकर ये.
बापरे, जायचं ना.
बरोबर जा, बरोबर ये. हा. चला.
काय नाही करमणार.
नाही करत ना आता. एक तर शिव पण चाललाय.
हा, आणि तू आल्यावर इथं चांगला राहतो.
हा.
हो, त्याच्यावर त्याच्यावर
चला, बाय बाय.
काळजी घ्या.
हो हो जा. बाय.
जा, फोन करतो आम्ही पोहोचल्यावर.
हा. मी हा करतो फोन. हो.
गाडीत सामान वगैरे बरोबर टाकलं.
हो.
पायवर कर, मांडी घाल.
हा.
तर गाईज फायनली आता आम्ही आलेलो आहे वंदे भारत मध्ये.
मी चढ तेवीस चोवीस.
शिव राहते इथं. हा ठेव इथं. शिवनं आम्हाला बसवलं चांगलं एकदम परफेक्ट मध्ये है ना.
ए रडायचं नाही, बाय रडू नको, रडू नको ना यार. बस काय आता येत होतं काय? चल बाय, रडू नको.
तर गाईज आता आम्ही वंदे भारतमध्ये बसलोय. शिवला केलं टाटा बाय बाय आणि ते जरा रडत होती परत एकदा. आज जरा रडायचा दिवस आहे आणि ए सीनं थंडी झाली. इथं लाईट प्रॉपर इथं आम्ही या साईडने घेतलं परत एकदा.
इकडं उलट वळत होता तो बसला.
आणि ती सीट आहे आमची, इथं कोण बसलं नाही त्यामुळे आम्ही इथून बसलो. जर इथं आले की मग तिकडे जायचं परत. खानाच कधी काय आता नाश्ता आला, ब्रेकफास्ट. चहा
एवढं भेटतंय का दिल्लीत?
नाही एवढं नाही भेटलं ना.
आता महाराष्ट्र जातोय.
शिव बसला आता घरी जातो. करा. आम्ही उतरलेलो आहे, हे बघा बॅग. सो आता आम्ही घरी जातो. जस्ट वंदे भारत सोडले आम्हाला इथं. Thank you Vande Bharat. चलो जय घर, बाय बाय पुन्हा, welcome Sangli. तर आता आम्ही घरी आलो आणि फ्रेश वगैरे झालो, आता चहा वगैरे पिला. आणि सो आता हे बघा सियाला भेटा, खूप दिवसानंतर सियाला भेटणार. सिया हाय कर, हा हाय कर इकडे पहिला, हा लगेच घ्यायचा. तर सियासाठी सरप्राईज आणले दिल्लीवरून. कुठून आणले?
दिल्ली.
दिल्लीवरून आणले सिया. हे सरप्राईज आहे सियासाठी. हा मला मामा दाखवा हा म्हणून मागं लागल्या, तर तिला आता सरप्राईज देतो. खोल बाबू, हा हे घे, खोल, हा खोल.
असं कुठे आहे?
होय. डोळे उघड. बापरे, वाव वाव, बघू मॅचिंग झाली की. बस आता सियाला हे दिल्लीवरून गिफ्ट मिळाले. आणि तुला आणले की, अरे तुला पण आणले.
नाही.
रुसलास आहे तू लगेच. हे बघा रुसले लगेच याला. अरे तुला पण आणले, तिला पण आहे. हे सियाच आहे, थांब जरा. विहानला पण देणार आहे ब्लँकेट, तुझ्यासाठी आणले. कसं आहे?
नाही.
छान आहे काय? हे बघ काय आईस क्लोज तुझी वारी आता. हा उघड नको काय, डोळे उघड नको. हा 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 आता उघड. वा
माझ्यापेक्षा मोठा सरप्राईज.
वाव, हिला मोठे मिळाले. अरे ब्लँकेट. हा हा एक काम करूया, थांब. तुला खाऊ आणलेला ते कुठे आहे? खाऊ खाऊ खाल्लास काय? खाऊ आणलाय की तुला? दीदीला देऊ नको, तू एकटा खा. हा चल चल, दीदीला सांगायचं खाऊ खाय ना, चल. बापरे माग लागलं ते, त्यासाठी आणले रे ब्लँकेट.
नको. माझी कर
मालिश कर जरा. तुला लय मालिश वाले पाहिजे रे. आ
मी मी तिथे माझी करते. आता
ते खोल. हात तर पुरतोय काय?
हम्म बघा मालिश सुरू आहे, विहान मालिश करायला. ही कसली मालिश रे तुझी? हा हे हा तू कर, तू कर. मोहनतीला करायला लाव, मोहनतीला कर म्हण.
लागतंय इकडे.
विहानला पण सरप्राईज तसं लय मिळाले.
सरप्राईज आणले विहानसाठी मी.
बघू.
विहान ऐकलंच का?
बापरे ब्रश छानसा.
टॉम अँड जेरी आहे.
वा टॉम अँड जेरी ब्रश मिळालाय. चला हे आता नाही, आता नाही, ठेव ठेव, दाखव इथं.
सकाळी कर.
आता खुश झाला का? खुश झाला गिफ्ट?
दे दे दे.
हा बस. फायनली कसा तर गुड खुश झाला. याला काय आणायचं लक्षात येत नव्हतं, गाड्या तर लय आहेत घरात. मग सियासाठी तेवढं पर्स ते आणलं आणि हे ब्लँकेट वगैरे ह्यासाठीच आणले, विहानसाठीच. सो काय चला आता चिड लागेल मला, नाही आणलं पडलं धान्य घेणं लगेच खाली. आता गप बसले ब्रश दाखवल्यावर. आता नंतर आणि रडणार ते थोडा उशीर, मला पर्स का नाही आणला. तर आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि तू बाय बाय बाय.
बाय.
दाखव तुझा ब्रश.